तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
विश्लेषण - परभणी राष्ट्रवादीने कापले परतीचे दोर, काँग्रेसमधून बाबाजानी लढवणार युद्ध घनघोर. गेली 4 दशक राष्ट्रवादीशी राजकीय साथसंगत करणारे पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आपली पक्षीय वाटचाल बदलून काँग्रेसवासी होऊन पंजाला साथ देण्याचे ठरवले आहे. या नेत्याच्या एकंदरच राजकीय वाटचालीचा आढावा घेणारे ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी यांच्या अभ्यासपूर्ण विश्लेषणातून आमच्या रसिक श्रोते प्रेक्षकांसाठी देत आहोत. मित्रांनो, परभणीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची गेल्या 4 दशकातील राजकीय वाटचाल पाहिली तर निश्चितपणे त्यांनी पाथरी तालुक्यावर आपले निर्विवाद वर्चस्व निर्माण केले होते. हिंदू मुस्लिम समाजाला एकत्र बांधून त्यातील कार्यकर्त्यांच्या मदतीने सत्तासूत्रे आपल्या हाती ठेवण्यात त्यांना यश आले होते. एवढेच नव्हे तर त्यांनी जिल्हा पातळीवर कार्यरत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँक व जिल्हा परिषदेवरही आपले वर्चस्व निर्माण केले होते. आपल्या गटाचे कार्यकर्ते या संस्थावर बसून जिल्हा नेतृत्वापुढे आव्हान निर्माण केले होते. गेल्या 4 दशकापासून राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असलेले बाबाजानी दुर्राणी यांनी अचानक राष्ट्रवादीला सलाम ठोकून काँग्रेसवासी होण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी 7 ऑगस्ट 2025चा मुहूर्त ठरवण्यात आला आहे. हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला परभणी जिल्ह्यात मोठा धक्का लागल्याचे मानले जात आहे. बाबाजानी दुर्राणी यांचे राजकारण पाथरीपुरते मर्यादित न राहता जिल्ह्याच्या राजकारणातही दखलपात्र होऊ लागले आहे. पण राजकारणाची पायवाट निसरटी असते, त्यामुळे प्रत्येक पाऊल पाहून, जपून, समजून मजबूतीने टाकावा लागतो. किती विरोधक अंगावर घ्यायचे, किती विरोधकांबरोबर फाईट द्यायची आणि काही वेळा समझोता करून वेळ मारून न्यायची आणि संबंध अबाधित ठेवायचे, याचं अचूक गणित साधणं महत्त्वाचं असतं. गेल्या 4 दशकात पाथरीतून जिल्ह्याच्या राजकारणात आपल्या अस्तित्वाची चुणूक दाखवणारे बाबाजानी दुर्राणी हे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मात्र संभ्रमावस्थेत दिसले. 2019 मध्ये अजितदादांनी भल्या पहाटे जाऊन फडणवीसांबरोबर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा प्रकार शरद पवार यांना खटकला. त्यांनी अजित पवारांचे हे बंड मोडून काढले आणि शिवसेना, काँग्रेस यांना सोबत घेऊन महाविकास आघाडी स्थापन करून महाराष्ट्राची सत्ताही मिळवली. शरद पवार हे एक धुरंधर राजकारणी आहेत. कुठल्याही पद्धतीने कितीही उंचावून मांजर खाली पडले तरी ते पायावरच पडते. शरद पवारांच्या राजकारणाची वाटचाल अशीच आहे. राजकारणात काहीही घडो, पण शरद पवार आपली पलटी बाजू उलटी करून दाखवण्यात अत्यंत चाणाक्ष तरबेज आहेत, हे बाबाजानी यांनी जवळून अनुभवले आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा अजितदादा 40 आमदार घेऊन फडणवीस सरकारमध्ये सामील झाले, तेव्हा शरद पवार बाजू पलटवतील असे वाटल्याने बाबाजानी दुर्राणी हे शरद पवारांच्या गटात राहिले. पण बराच काळ गेला, महायुतीचं सरकार चांगल्या तऱ्हेने चालू लागलं, तेव्हा अजितदादा हे पॉवरफुल झाले आहेत. ते पाहून बाबाजानी यांनी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेतला. पक्षप्रमुखांशी एकनिष्ठ आहोत हे नेत्याला कळावे आणि पुढे आपला आपला म्हणून उमेदवारी मिळावी यासाठी बाबाजानी यांनी वेळोवेळी राष्ट्रवादी नेत्यावरील निष्ठा बदलल्या. तसे पाहता बाकी सांगण्याचे काही असो, राष्ट्रवादी प्रमुख नेते तीनच आहेत. त्यामध्ये शरद पवार, सुप्रियाताई सुळे आणि अजितदादा पवार यांची नावे घ्यावी लागतील. बाबाजानी यांचा हा तळ्यात मळ्यात चाललेला खेळ होता. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अंघोळीसाठी नदी पात्रात उतरलेल्या व्यक्तीला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो वाहून गेला, अशा बातम्या आपण वाचतोच. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उभ्या फुटीनंतर बाबाजानी यांची अवस्था अशीच झाली. राष्ट्रवादीत पॉवरफुल नेतृत्व कोणाचं याचा त्यांना नेमका अंदाज आलाच नाही. त्यामुळे कधी शरद पवारांकडे तर कधी अजितदादा यांच्याकडे राहणे त्यांनी पसंत केले. पण यामुळे दोन्ही डगरीवरचा हात घसरून ते मध्यभागी असलेल्या संभ्रमावस्थेच्या खोल गर्तेत कोसळले. ते बाहेर आलेच नाहीत आणि शेवटी दोन्ही बाजूंचा विश्वास गमावला. राष्ट्रवादीने कापले परतीचे दोर, राष्ट्रवादीने कापले परतीचे दोर, काँग्रेसमधून बाबाजानी राजकीय युद्ध लढणार घनघोर, असे म्हणत अखेर त्यांना काँग्रेसमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहिला नाही. तसे पाहता कमी प्रमाणात असेल पण काँग्रेसकडे आपला स्वतःचा म्हणून एक मतदार आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या पातळीवर माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, बाळासाहेब देशमुख, सिद्धार्थ हत्तीअंबेरे इत्यादी नेते आहेत. त्यांच्याशी जुळवून घेण्यात बाबाजानी हे यशस्वी होऊ शकतात. बाबाजानी दुर्राणी यांच्या राजकीय वाटचालीचा इतिहास पाहिला तर गेल्या 4 दशकापासून ते राजकारणावर आपली मांड मजबूत बसवून आहेत. बाबाजानी दुर्राणी यांच्या 4 दशकापूर्वीची राजकीय वाटचालीची सुरुवात पाथरी नगर परिषदेचे सदस्य म्हणून झाली. त्यानंतर ते नगर परिषदेचे अध्यक्ष म्हणून वक्फ बोर्डाचे सदस्य झाले. 2004 साली पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादीकडून पाथरी विधानसभेची निवडणूक लढून विजय मिळवला. या लढतीत त्यांनी शिवसेनेचे दिग्गज उमेदवार हरिभाऊ लहाने यांचा पराभव केला व आमदारपदी विराजमान झाले. 2012 मध्ये परभणी हिंगोली स्थानिक प्राधिकरण मतदारसंघातून ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले. 10 जुलै 2018 रोजी ते महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यपदी पुन्हा निवडून आले. हा आमदारकीचा त्यांचा कार्यकाल जुलै 2024 पर्यंत होता. बाबाजानी दुर्राणी यांनी 3 टर्म विधान परिषदेत हजेरी लावली. संघटनात्मक बांधणीसाठी शरद पवार यांनी बाबाजानी दुर्राणी यांना राष्ट्रवादीचे परभणीचे जिल्हा अध्यक्षपद दिले. शरद पवार सारखा नेता, मिळालेली सत्ता आणि जिल्ह्याच्या राजकारणातील बारकावे यांच्या जोरावर बाबाजानी दुर्राणी यांनी पाथरी तालुका आपल्या राजकीय वर्चस्वाखाली ठेवण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर परभणी जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक यासह पाथरीमधील नगरपालिका, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती यावर बाबाजानींचं वर्चस्व राहिलं. बाबाजानी हे मुस्लिम समाजाचे असूनही त्यांनी आपल्या वेगळ्या कौशल्याने हिंदू मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांना एकत्रपणे बांधून ठेवण्यात यश मिळवले. ते शरद पवारांचे विश्वासू म्हणून राज्यभर ओळखले जात. RR Patil महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना त्यांच्यासोबतही बाबाजानी यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध होते. 1980 पासून शरद पवारांसोबत असलेले बाबाजानी यांनी त्यावेळचा एस काँग्रेसमध्येही शरद पवारांना साथ दिली. त्या काळी राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह चरखा होते, तेव्हा या चिन्हावर मराठवाड्यातील पाथरी, परतूर, धाराशिव या 3 नगर परिषद निवडणुकीत जिंकून या ठिकाणी पक्षाचा झेंडा लावला. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर परभणीचे पहिले जिल्हाध्यक्ष म्हणून बाबाजानी यांच्या गळ्यात माळ पडली. अगदी अलीकडच्या काळातही पुन्हा दुसऱ्यांदा ते जिल्हाध्यक्ष झाले. पाथरी नगरपालिकेवर त्यांचे एक हाती वर्चस्व होते, पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बाबाजानीची गणिते अचूक आली नाहीत. शरद पवार ऐवजी अजितदादा हे तरुण नेतृत्व आहे आणि त्यांनी पक्षावर आपली मान निर्माण केली आहे हे लक्षात आल्यानंतर बाबाजानी हे अजित पवार गटात आले, जिल्हाध्यक्षही झाले. पण त्यानंतर छत्रपती संभाजीनगरातील एका कार्यक्रमात त्यांनी शरद पवारांचा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि अजितदादाच्या गटात जाणे ही आपली चूक होती हे जाहीर सभेत सांगितले. पहा काय म्हणाले बाबाजानी दुर्राणी.
औरंगाबाद जिल्ह्याचे मीटिंगच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय साहेब, माजी मंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब, जीवनराव गोरे साहेब, जयसिंगराव गायकवाड साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, सर्व उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गटाचे विविध सेलचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो आणि तरुण मित्रांनो, कुछ तो मजबूरियां रही होंगी वरना कोई बेवफा नहीं होता. पण माझी अशी काही मजबुरी नव्हती. मी साहेबाच्या नेतृत्वाखाली 1980 पासून काम करीत आलो. साहेबाचे चरख्याच्या चिन्हापासून घडीच्या चिन्हापर्यंत साहेबासोबतच राहिलो. मराठवाड्यात फक्त 3 नगरपालिका होत्या. पाथरीची एक होती, परतूरती वैजनाथराव आकात साहेबाची एक होती आणि त्याच्यानंतर उस्मानाबादची डॉक्टर पद्मसिंग पाटीलचे 3 नगरपालिका एस काँग्रेसचे मराठवाड्यामध्ये निवडून आले होते. आणि तेव्हापासून 85 पासून पाथरीचे नगरपालिकाच्या माझ्या नेतृत्वाखालीच आहे, पंचायत समिती आहे, मार्केट कमिटी आहे, जिल्हा परिषदवर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा भगवा आम्ही 10 वर्ष फडकेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद परभणी जिल्ह्यामध्ये लय मोठी ताकद त्या ठिकाणी आहे. पक्ष फुटला, पक्ष फुटल्याबरोबर मी साहेबासोबतच राहिलो.
पण एक 2 महिन्यानंतर काय कारणास्तव काही लोकांचे सांगण्याहून, जसा राजेश भैया ने सांगितले की सुबह का बोला शाम को घर आया तो उसको बोला नहीं कहते, मगर मी एवढंच सांगाल, साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले, ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही, ते शून्य झाले. बरं झालं साहेब, मी शून्य होण्याच्या आधीच आलो. मी आपल्याला एकच संदेश या ठिकाणी आमच्या सगळं मित्र कंपन्या देऊ इच्छितो. भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, सुनो ऐ मछलियों तुमको चारा दे के मारेगा. सुना है अच्छे दिन भी आने वाले हैं, बड़ा चालाक दुश्मन है, सहारा दे के मारेगा. आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही देशाचे चित्र पाहिला. आज लोकांची मानसिकता अशी होती की जे जे पक्ष, जे जे लोक भारतीय जनता पक्ष, जातीवादी पक्ष आणि इतर पक्षासोबत गेले, लोकांना त्याला शून्य केलं. साहेब, 5 वर्ष लोकांनी परिवर्तन केलं, केंद्रामध्ये मोदीचे सरकार दिलं, दुसरे 5 वर्षामध्ये पुलवामाचं प्रकरण घडलं, त्याच्या आधारावर पुन्हा एकदा सरकार आली. पण देशामध्ये 10 वर्षामध्ये एवढा जातीवाद पसरला, एवढा धर्मवाद पसरला की एक प्रधानमंत्री एक मुख्यमंत्रीला असं शोभत नाही, असे ह्या ठिकाणी कालच्या लोकसभेला प्रधानमंत्र्याचे भाषण झाले. आज मुस्लिम समाज फार अपेक्षेने आपल्याकडे पाहतो की मुस्लिम समाजाला, मायनॉरिटी समाजाला कोणीतरी एक त्याच्या पाठीवर हात फिरवणारा व्यक्ती पाहिजे, त्याला मदत करणारा व्यक्ती पाहिजे. काय मिळाला तरी चालेल नाही, पण मुस्लिम समाजाला ह्या ठिकाणी एक चांगले भावनाने पाहणारा नेतृत्व पवार साहेबांचं आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशामध्ये आणि राज्यामध्ये निश्चितपणे साहेब किती वर्ष झाले तर देशातली सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय तुमचं आयुष्य, मैं तो अल्लाह से दुआ करूंगा कि जब तक देश का परिवर्तन नहीं होता आप हयात रहेंगे. मैं यही गुजारिश करूंगा, ज्यादा वक्त नहीं है. राजेश भैया ने बोला मुख्तसर बात करो, नहीं तो मैं बहुत दिल की भड़ास यहाँ निकालना चाहता था.
क्योंकि पवार साहब का नेतृत्व एक ऐसा नेतृत्व है कि जिसने इस राज्य में पवार साहब जब मुख्यमंत्री थे कि उन्होंने पहला फैसला लिया था, जब मेरे को मत का अधिकार मिला था और पहला मत मैंने चरखे को डाला था और हमारे पाथरी विधानसभा मतदार संघ दगड़ूबा पाटिल झोड़गांवकर को हमने चुन के लाए। 85 में चरखे का उम्मीदवार पाथरीकर साहब यहाँ बैठे हुए उनको मालूम है। 85 में दूसरा उम्मीदवार हमने दिगंबरराव वड़ीकर को चुन के लाए। उसके बाद राष्ट्रवादी कांग्रेस बनने के बाद मेरे राजकीय जीवन में, माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळाला केवळ साहेबांमुळे मिळाला. पण मला कुठं आता खंत वाटते की मी साहेबा सोडून गेलंच कसं. अनेक कार्यकर्ते माझे सहकारी मला म्हणत होते की तुम्ही असा कसा निर्णय घेतला, तुम्ही असा कसा निर्णय घेतला, ते सारखा मला बोलत होते. आता मला जाण्यासाठी मला आता वाट तरी शोधावं लागेल, कसं यावं म्हणून कसं जावं. मी हे प्रयत्नात होतो. काजे माझ्या मनामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी चित्र पाहिला की सगळं देशामध्ये आणि विशेष करून मुस्लिम, दलित, मराठा हे सगळे समाजामध्ये परिवर्तन पाहिजे होतं. आणि हे बारीची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लोकांनी हातात घेतली होती, लोकांनीच निवडणूक हातात घेतली. म्हणून आज भविष्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणूकमध्ये हे आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे. अनेक पत्रकार मला विचारत होते की तुम्हाला काही साहेबाने तुमची आमदारकी आज गेली, तुम्ही दोनदा मी विधान परिषदेवर गेलो, साहेबामुळे गेलो. विधान परिषदेचा मला तिकीट मिळाला पाथरीचा, मी आमदार झालो, साहेबामुळे झालो. साहेबाने मला सारखा ह्या ठिकाणी कधी डावललं नाही. माझ्या मनामध्ये कुठंतरी बेमानी जर झाली असेल तर मला खंत वाटत होती की मी साहेबाला कसा सोडलं. मला कधी कधी विचार करीत होतो मी एकटा असताना सुद्धा की साहेबाबरोबर मी आता साहेबाला परभणीने आले तर मी असा विचार केला होता की मी डायरेक्ट जाऊन गव्हाणे साहेबाला सांगायचं आणि डायरेक्ट साहेबाला भेटायचं. पण सुदैव चांगला झालं की जीवनराव गोरे साहेबांनी मला सांगितलं आणि ते आमचे जुने पद्मसिंग पाटील, जीवनराव गोरे, आमचे पद्मसिंग पाटील काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये आम्ही सातत्याने काम केलं, यस काँग्रेस वाढविली. पण मला एवढंच सांगायचं की भविष्याच्या राजकारणामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे राज्याचा सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही याचं मला खात्री आहे.
आणि साहेब, मला जे जिम्मेदारी पक्ष बांधणीसाठी, पक्ष संघटना वाढविण्यासाठी, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मला जे काही जबाबदारी एक पक्षाचा छोटा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे काही जबाबदारी आपण देते निश्चितपणे ते एड़ी चोटी का जोर लगा के राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गट को मजबूत करने का काम भविष्य में मैं निश्चितपणे करूंगा. मराठवाडा असो किंवा महाराष्ट्र असो, सातत्याने माझा प्रयत्न राहील की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे जातीने मजबूत आणि हे पक्ष राज्यातला नंबर 1चा पक्ष. हे जसं की आपण लोकसभेच्या 10 जागामध्ये आपण 8 जागा जिंकले, 2 जागा आपल्या चुकीच्या त्या ठिकाणी चिन्हामुळे गेले. पण आम्ही जरी कुठं असलो तर आम्ही आतून साहेबासोबतच होतो, साहेबासोबतच आम्ही त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. कारण की मुस्लिम समाजामध्ये, दलित समाजामध्ये अजिबात हे मानसिकता नव्हती की जे जे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर गेले, जे जे नेते त्या ठिकाणी गेले त्यांना मतदान करण्याची, त्याला मदत करण्याची समाजामध्ये अजिबात मानसिकता नाही. मुस्लिम समाजाचे मी आमच्या उलमाचा, आमच्या लोकांचा सारखा माझ्यावर प्रेशर होता की तुम्ही साहेबासोबत जा. सारखा आमचे लोक सुद्धा मला सांगायचे की तुम्ही हे निर्णय तुमचा चुकला आणि तुम्ही साहेबासोबत राहायला पाहिजे. असं टायमाला तर मला अत्यंत आज मनापासून मला काय मिळो का मत मिळो, पण जे माणसानं मला मोठं केलं त्याच्याबरोबर राहण्याची पुन्हा मला संधी मिळाली, जे माणसानं मला ताकद दिली, जे माणसामुळे मी आज आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरलो, महाराष्ट्रामध्ये वावरलो, हे गोष्टीचं मला तेवढ्यासारखा खंत राहील. पण मी निश्चितपणे एवढा सांगतो की हे याची परतफेड मी पक्षामध्ये व्याजासोबत करणार आहे, याची मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे कसं राज्यामध्ये मजबूत होईल, कसं याच्यामध्ये जास्तीत जास्त आपले आमदार निवडून येतील, कसं जास्तीत जास्त आपली सरकार, आपली सत्ता राज्यामध्ये येईल, याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मी साहेबाला पुन्हा पक्षामध्ये मी गेल्याबरोबर साहेबांनी मला माठ बोजे मठाने माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी साहेबाचा ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परभणी लोकसभेच्या निवडणुका लागल्या. राष्ट्रवादीने राजेश दादा विटेकर यांना लोकसभेचे उमेदवारी दिली. राजेश दादा या निवडणुकीत 100% निवडून येणार असे मानले जात असतानाच मराठा समाजातील अतिउत्साहित तरुणाने राजेश दादा हे आमचं मराठा नेतृत्व, त्यांना आम्ही 100% निवडून आणू, मित्रांची गरज नाही असे उघडपणे बोलण्यास सुरुवात केली. याचा फायदा घेऊन त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी उबाठा शिवसेनेचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी प्रचाराची चक्र फिरवून ओबीसी आणि इतर समाजाला आपल्या पाठीमागे उभा करण्याचा प्रयत्न केला आणि या निवडणुकीत राजेश दादाचा निसटता पराभव झाला. हातातोंडाशी आलेला घास गेल्याचे दुःख राजेश दादांना होतच. राजेश दादा जिंकले नसले तरी अत्यंत कमी मताच्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. त्यांना 2 क्रमांकाची मते मिळाली. त्यामुळे राज्य नेतृत्वाने पुढच्या लोकसभेची तयारी कर असा आदेश दिला आणि राजेश दादा कामाला लागले. त्यांचे जिल्हाभर दौरे सुरू झाले. पण महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादी भाजप महायुती झाली. बारामती मतदारसंघ रासपचे महादेव जानकर यांच्या हातून अजितदादांनी सोडून घेतला आणि त्या मोबदल्यात परभणी लोकसभेची जागा महादेव जानकर यांना दिली. निराश झालेल्या राजेश दादाचे अजित दादा यांनी सांत्वन करून विधान परिषदेवर घेण्याचे आश्वासन दिलं. बाबाजानी दुर्राणी यांची विधान परिषदेची कारकीर्द संपत आली होती. त्यामुळे आपल्या विधान परिषदेवर नियुक्ती मिळेल हा आशावाद त्यांच्या मनात होता. पण पक्षाने राजेश दादाला विधान परिषदेवर घेऊन आमदार केले. बाबाजानींना मात्र संधी मिळाली नाही. राजेश दादा विधान परिषदेवर गेल्यामुळे पाथरी विधानसभेतून अजितदादा राष्ट्रवादीची उमेदवारी मिळेल अशी आशा बाबाजानी यांना होती. पण अजितदादांनी येथेही भ्रमनिराश केलं आणि विधान परिषदेवर निवडून आलेल्या राजेश दादांना पुन्हा पाथरी विधानसभेची उमेदवारी दिली. ही विधानसभा कोणत्याही परिस्थितीत लढवायची हा बाबाजानी यांनी चंग बांधला होता. राष्ट्रवादीची उमेदवारी मिळणार नसल्यामुळे त्यांनी पाथरी विधानसभा उमेदवारीसाठी मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याशी संधान बांधून उमेदवारीची मागणी केली. वंचितकडून उमेदवारी मिळाली तरी तीही घेण्यास तयार झाले. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळेल या आशेवर त्यांनी पुन्हा शरद पवार गटात प्रवेश केला, पण हाती काहीच लागलं नाही. तेव्हा अपक्ष म्हणून त्यांनी पाथरी विधानसभेची निवडणूक लढवण्याचे ठरवले. राष्ट्रवादीचे राजेशदादा विटेकर, काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, शिवसेनेचे सईद खान अशी विधानसभेमध्ये चौरंगी लढत झाली. त्यात राजेशदादा विटेकर निवडून आले तर बाबाजानी आणि इतर पराभूत झाले. त्यानंतर पुन्हा आपलं राजकीय भविष्य आजमावण्यासाठी त्यांनी अजितदादा राष्ट्रवादी गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी पाथरीला कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि शरद पवार गटामधून अजितदादा गटात प्रवेश करण्याचा मुहूर्त 8 जुलै 2025 हे ठरवला. पण माशी कुठे शिंकली हे मात्र कळलेच नाही. ठरलेली तारीख निघून गेली, प्रवेश झाला नाही. हे पाहून अखेर बाबाजानी दुर्राणी यांनी काँग्रेसच्या नेत्याशी संधान साधण्यास सुरुवात केली. माजी मंत्री सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे नेते हे काँग्रेस नेते नुकतेच काही दिवसांपूर्वी भाजपवासी झाले. त्यांची निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाचा टळून गेलेल्या मुहूर्तानंतर अवघ्या एक महिन्याच्या आत म्हणजेच 7 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईमध्ये जाऊन कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे बाबाजानी यांनी ठरवल्याचे काँग्रेस पक्षाच्या लावलेल्या पोस्टरवरून दिसून येते. बाबाजानी दुर्राणी हे आपल्या कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तो मोठा हबाडा मानण्यात येईल. पाथरीतल्या मोठ्या नेत्यांच्या धक्क्याने जिल्ह्यावर काय परिणाम होतील हे सांगता येत नसले तरी पाथरीवर मात्र परिणाम होऊ शकतात असे मानले जात आहे. कोणताही नेता आपल्या भविष्याची काळजी करतो. बाबाजानी यांची राष्ट्रवादीतील संभ्रमित अवस्था यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी काँग्रेसचा पर्याय निवडला असावा यात आणि त्यात गैरलागू काहीही नाही. पक्ष निष्ठेचे दिवस आता इतिहासात जमा झाले आहेत. कार्यकर्तेच काय, नेतेही कुठे कधी तडजोड करतील आणि कधी कुणाला दगा देतील याचा भरोसा नाही. त्यामुळे घुसमट होत असलेल्या बाबाजानी यांनी 4 दशकात सोबत असलेल्या राष्ट्रवादीतून बाहेर पडून स्वतःचा वेगळा मार्ग चोखळला असेल तर ते निरस्त करता येणार नाही. पण पूर्वी ज्या हिमतीने बाबाजानी यांनी पाथरी मतदारसंघ एक हाती ठेवला होता तो बदलत्या राजकीय समीकरणाच्या पार्श्वभूमीवर आता एक हाती ठेवणे शक्य होणार नाही, कारण आता प्रतिस्पर्धेची संख्या वाढलेली आहे. शिवसेनेचे सईद खान, हरिभाऊ लहाने इत्यादी पाथरी विधानसभेवर डोळा ठेवून आहेत. त्याचप्रमाणे नुकतेच भाजपमध्ये आलेले माजी मंत्री सुरेश वरपुडकर हे स्वतःसाठी किंवा सुनबाई प्रेरणाताई वरपुडकर यांच्यासाठी पाथरी विधानसभेची निवड करतील असे मानण्यात येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र महायुती कायम राहील तर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आमदार राजेशदादा विटेकर वरपुडकर यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील किंवा या तिघांपैकी कोणताही एक उमेदवार दिला तर तिघेजण त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील किंवा तिघांपैकी कोणाचाही उमेदवार दिला तर ते त्याच्यासाठी चुरशीने प्रचार करतील. राजकीय पलट राजकीय पटलावर त्या त्या काळात बदलणारी समीकरणे याचाही परिणाम होत असतो. त्यामुळे काळाच्या पोटात काय दडलेलं आहे हे आगामी काळच ठरवेल. आज मात्र शरद पवार आणि अजितदादांनी बाबाजानी दुर्राणी यांच्या परतीचे दोर कापून टाकले आहेत. त्यामुळे बाबाजानी यांची संभ्रमित अवस्था त्यांना काँग्रेसच्या सुपीक राजकीय भूमीत घेऊन गेली असावी किंवा बाबाजानी यांनी ही भूमी स्वतः शोधली असावी आणि त्यांनी जे केले ते गैरलागू म्हणता येणार नाही. हे मात्र निश्चित. बाबाजानी दुर्राणी यांनी या पक्षप्रवेशाच्या वेळी हैदराबादचे उद्योगपती आलमगीर खान यांना आपल्यासोबत काँग्रेसमध्ये प्रवेश देण्याचे ठरवले आहे. आलमगीर खान यांनी यापूर्वी परभणीमधून लोकसभा व विधानसभेची निवडणूक लढून चांगली मते मिळवली होती. त्यामुळे स्वतःची राजकीय शक्ती आणि आलमगीर यांचे आर्थिक पाठबळ या जोरावर परभणी जिल्ह्याच्या राजकारणात सक्षमपणे उतरण्याचे इरादे बाबाजानी यांनी स्पष्ट केल्याचे दिसत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.